नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज MIDC कोरेगावमध्ये भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या MIDC Koregaon मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील आला होता. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा सेमीला का पळाला नाही. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची सेमीमध्ये नेमकी हार कशामुळे झाली ती. तर मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाची गाडी ही सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मधून लागली होती. मंडळी, या सेमी क्रमांक 3मध्ये आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा पळताना दिसला नाही. त्याचं कारण म्हणजे सर्जाचा पायरा असलेल्या मोरदरीच्या हरण्याच्या पायाला दुखापत झाली होती आणि त्याच कारणामुळे सर्जा व हरणे आपल्याला सेमीमध्ये पळताना दिसले नाही. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नाग्याची गाडी ही सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मधून लागली होती. मंडळी, या सेमी क्रमांक 5मध्ये छत्रपती संभाजीनगरच्या लखनची व सोन्या 22 अकराची गाडी देखील लागली होती. तर मंडळी, या सेमी क्रमांक 5मध्ये नाग्या लक्ष्मणराव विरुद्ध छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि सोन्या या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला लखन व सोन्याच्या गाडीला तोंडावरती जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची व लक्ष्मणरावची या सेमी क्रमांक 5मध्ये हार झाली आहे. तर मंडळी, काही हरकत नाही, नक्कीच येत्या मैदानामध्ये नाग्या व लक्ष्मणराव आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळतील, यात काही शंकाच नाही. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.